नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज खूप महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला फक्त काळजी घेण्यासाठी एक हा महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, शेतीमध्ये काम करत असताना आपल्या शेतामध्ये काय विजेचे पोल असतात आणि विजेच्या पोलापासून काय होतं त्याच्यावरती आपण आज खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला स्क्रीनवरती मी एक व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला खरंच तुमचं काळीज हे पिघळणार आहे, कारण की खूप दर्दनाक म्हणायलाच हरकत नाही, खूप भयानक स्थिती एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचे प्रयत्न करणार आहे. आणि ती म्हणजे एक बैलजोडी आहे आणि ते नांगरत किंवा कोळपत असताना जे शेतकरी आहे त्यांचं जे आऊत आहे ते लोखंडी असल्यामुळे ते जे पोलचे जे तारात जे सपोर्ट रॉड दिलेला असतो त्याच्याला धक्का लागून बैल आणि जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. हे खूप हळहळजनक बातमी आहे. या बातमीनं खूप अवघड वाटलं शेतकरी बांधवांनो, त्यासाठी मला वाटलं की एक हा व्हिडिओ बनवावा जेणेकरून तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न करावा की जर तुमच्या शेतामध्ये विजेचे पोल असतील आणि त्याला जर एक ताण दिलेला असेल, ताण म्हणजे ते खड्डा करून एक त्याला सपोर्ट दिलेला असतो आणि त्याचा जर सपोर्ट ते तुमच्या शेतामध्ये असेल तर तुम्ही तुमचे जे पाळीव प्राणी आहेत, बैल आहे किंवा तुम्ही तिथे जाऊन जे बैलाला आहे तिथे धक्का लागू न देण्यासाठी तुम्ही तेवढा प्रयत्न करा. तुमचं जे पोल असतील त्या पोलला थोडंसं संरक्षण करा, कारण त्याचं पोलची जी तारा आहेत ते वाऱ्यावदनामुळे काय होतं की जे पोलचं ताण दिलेलं असेल त्याच्यावरती थोडंसं जर वरची तार चिटकेल तर तुमचं जे करंट आहे ते पूर्ण तुमच्या तारावर येईल आणि जेणेकरून त्या धक्का लागला की तिथे तुम्हाला करंट बसेल. तर तुम्हाला स्क्रीनवरती तर मी व्हिडिओ दाखवत आहे आणि तो व्हिडिओ खूप बघून मला असं खूप वाईट वाटलं आणि तुम्हाला एक सांगावंसं वाटलं की शेतकरी बांधवांनो, काम करताना तुम्ही थोडीशी काळजी घ्या, घाई गडबडीने कुठलेही काम करू नका, कारण की एका छोट्याशा चुकीमुळे तुम्ही तुमचा जीव आणि त्या बैलांचा जीव घालवू शकता. तर तुम्ही पाहिलं की ही जो व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे त्याच्यामुळे बैलजोडी आणि जो शेतकरी आहे तो शेतकऱ्याचं तिथं शॉक लागून त्या दोघांचा मृत्यू झालेला. तर शेतकरी बांधवांनो, ही खूप वाईट बातमी आहे आणि खूप वाईट झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला थोडासा काळजी करून तुम्हाला काम करायचं आहे आणि जर तुमच्या शेतामध्ये पोल असतील तर तुम्ही सावधगिरीने काम करा आणि शक्य होईल तेवढं जर पोल इन्स्टॉलेशन असेल ते तुमच्या किमान बांधावरती करा, जेणेकरून तुमचं जे काम आहे ते कामाला अडथळा होणार नाही. आणि जर तुमच्या शेतामध्ये पोल असेल तर थोडंसं लांबून थोडंसं पडक तुमचं शेत राहू द्या, पण त्या जे विजेचे खांब आहे त्याच्यापासून थोडंसं जनावरांना आपल्या थोडं जनावरांची काळजी घ्या. शेतकरी बांधवांनो, मला तुमच्यासाठी थोडासा व्हिडिओ बनावा वाटला आणि तुम्हाला थोडीशी माहिती द्यावी वाटली, त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ बनवला आणि अशीच महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ती घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका, कारण आपण शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाची माहिती घेऊन येणार आहोत, घेऊन येत आहोत. आणि आता इथून पुढे तुम्हाला आपण आपल्या चॅनलवरती खूप महत्त्वाची माहिती आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकऱ्यांच्या संपूर्ण ज्या अडचणी आहेत, ज्या संपूर्ण गरजा आहेत त्या संदर्भात पण आपण शासकीय योजना असतील किंवा अडचणी असतील किंवा इतर कुठलेही जे शेतकऱ्याचे घटक असतील त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि इथून पुढे तसेच व्हिडिओ येणार आहेत. शेतकरी बांधवांनो, ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप कामाची माहिती शेतकऱ्याला समजेल आणि सोप्या भाषेमध्ये समजेल अशी माहिती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.